नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी आज जास्तीचा दर मिळालेला आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. सावनेर बाजार समितीमध्ये कापसाला जास्तीचा दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. राळेगाव बाजार समितीने सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. भद्रावती बाजार समितीने सात हजार पन्नास रुपये क्विंटलचा दर दिलेला आहे. पारशिवनी बाजार समितीने जास्तीचा दर दिलेला आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. अकोला बाजार समितीमध्ये आज कापसाला लोकल कापूस आहे, जास्तीचा दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. अकोला बोरगाव मंजू बाजार समितीमध्ये लोकल कापूस आहे, जास्तीत दर सात हजार पाचशे तेरा रुपये क्विंटल. उमरेड बाजार समितीमध्ये लोकल कापूस आहे, जास्तीत दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. वणी बाजार समितीमध्ये लोकल कापूस जात आहे, जास्तीचा दर सात.